मित्रांनो, तर आज आपल्या शेड गोठ्यावरती डॉक्टर साहेब आलेले आहेत लसीकरणासाठी. तर कोणतं लसीकरण आहे ते आपण त्यांच्याकडून विचारून घेऊ. तर डॉक्टर साहेब, कोणतं लसीकरण आहे?
PPRचं लसीकरण, व्हॅक्सिनेशन.
PPRचं आहे.
PPRचं.
तर हे कोणत्या कोणत्या रोगासाठी चांगलं, म्हणजे रोग येऊ नये म्हणून?
याच्यामध्ये जनावराला सर्दी वगैरे होत नाही, टेम्परेचर, ताप हे कोणतंच दुःख येत नाही लसीकरण केल्यानंतर.
लसीकरण केल्यानंतर.
हां, व्हायरल इन्फेक्शन कोणतंच येत नाही.
हां हां. तर मित्रांनो, आता आपण डॉक्टर साहेबाकडून लसीकरण करून घेऊ. आणि गाभण शेळ्यांना चालतं का नाही?
नाही, गाभण शेळ्याला नाही चालत.
गाभण शेळ्यांना नाही चालत, तर त्याच्यामुळे तुम्ही पण लसीकरण करून घ्या. आता आपण लसीकरण करून घेऊ, नंतर मग परत माहिती घेऊ थोडीफार. चल सर. हे आता ह्या महिन्यामध्ये द्यावं लागतं का?
म्हणजे रोग यायच्या आधी.
हा, रोग यायच्या आधी. तर मित्रांनो, हे सगळं पूर्ण गावामध्ये या डॉक्टर साहेबांनी लसीकरण केलेलं आहे आमच्या. आणि याची फीस वगैरे काही जास्त घेत नाही ते. आमच्याकडं फक्त प्रत्येकी जनावराचे 10 रुपये घेता येते लसीकरणाचे.
देऊ सोडून या.
नाही नाही, नाही.
तर तुम्ही पण असंच तुमच्या शेळ्यांना लसीकरण करून घ्या.
गोट फार्मवर.
हा, फार्मवरती प्रत्येक शेळ्याला करून घ्या. फक्त गाभण शेळ्याला नाही जमत म्हणता येते. तुमच्या पिल्लांना.
खाली.
एक राहील. जेणेकरून आपल्या शेळ्यांना बिमार होणे आणि आपल्या गोठ्यावरती समजा शेडवरती कुठली बिमारी येऊ नये. आणि एकदा जर बिमारी आली तर मग सगळ्या शेळ्यांना बाधा होऊ शकते. त्याच्यामुळे लसीकरण करणं गरजेचं आहे. बस, आमच्या गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्यानं म्हणजे शेळी पालकानं लसीकरण केलेलं आहे मित्रांनो. शेळी.
एक राहिले.
हा, त्याच्यामुळे तुम्ही पण आवश्यक करून घ्या.
कोण पाय टाकला तिथे?
करू नका. टाकू परत.
नाही नाही नाही, राहू दे बस.
डॉक्टर साहेब, हे प्रत्येक शेळी पालकानं करायलाच पाहिजे का?
हा, करायलाच पाहिजे, आवश्यक आहे.
कारण की जेणेकरून आपल्या फार्मवरती बिमारी कोणती येणार नाही.
या PPR वर मध्ये हेच नाही, याचा हेच नाही, इंजेक्शनच नाही याच्यावर.
इंजेक्शनच नाही.
नाही, याच्यावर बिमारी आली तर नाही, इलाजच होत नाही.
बिमारी जर एकदा आणि याच्यापासून बरेच शेड असे काही काही समजा शेळी पालन पूर्णच बसलेलं आहे याच्यामुळे.
एक महिन्यामध्येच बकरं जाते.
एका महिन्यामध्ये सगळं शेळ्या आणि बकरं सगळे जात.
सगळंच.
असे बरेच काही झालेलं आहे असं.
झालेले आहे. शेळके आपले.
हा.
ऋषिकेश शेळके.
त्यांचं झालेलं आहे.
हा, त्यांनी बरेच विकून टाकले, सगळे विकून टाकले.
आणि एक वर एकदा जर बिमारी घुसली की ते शेळच आटपून जातं सगळं शेळ्या.
आणि त्या बिमारीची अशी आहे की संडास लागते आधी.
हा.
संडास लागते आणि संध्याकाळच्याला मरून जाते.
डायरेक्ट मारतात.
डायरेक्ट मारतात.
गोकंडी होती त्याला.
हो, डायरेक्ट मरून जाते.
धन्यवाद इतकी माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर सर्व शेळी पालकांनी असं लसीकरण जेणेकरून लवकरात लवकर करून घ्यावं, कारण की आपल्या शेडवरती पण अशी बिमारी येण्या अगोदरच आपण लसीकरण केलेलं चांगलं आहे मित्रांनो. तर धन्यवाद. तर मित्रांनो, आपण <clears throat> अशा प्रकारे लसीकरण करून घेतलेलं आहे पिल्लांना आणि शेळ्यांना.
शेळ्यांना म्हणजे आता बाकीच्या शेळ्या तर चार शेळ्या गाभण आहेत आपल्या, फक्त एक ती होंडा शेळी आहे तर ती खाली होती, तिला आपण लसीकरण करून घेतलं आणि ह्या पिल्लांना पण करून घेतलं. कारण की कसं आहे मित्रांनो, कोणतीही गोष्ट अगोदर होण्याच्या अगोदरच आपण जर थोडं सुरक्षा जर ठेवली, कारण की बिमारी येण्या अगोदर जर आपण त्याचं नियोजन जर केलं तर आपल्याला समोर चालून अडचणी येऊ शकत नाही. त्याच्यामुळं तुम्ही पण तुमच्या शेळ्यांना लसीकरण करून घ्या PPRचं. आता सध्या सगळीकडं मोहीम चालू आहे. प्रत्येक गावाला जे आपले सरकारी डॉक्टर असतात त्यांच्याकडून ही मोहीम चालू आहे. तर तुमच्या गावामध्ये नसेल तर तुम्ही ग्रामपंचायतला तुमचे सरपंच, उपसरपंच त्यांना ग्रामसेवकला बोलून तुम्ही अशा पद्धतीनं लसीकरण करून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या फार्मवरती असली कुठलीही बिमारी येऊ नये आणि तुमचे जास्त नुकसान होऊ नये. अशा पद्धतीनं तुम्ही लसीकरणाचं नियोजन करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर कशी वाटली माहिती नक्की कमेंट करा मित्रांनो. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.